नमस्कार, मी वर्षा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी ही जी वालपापडी आहे याची भाजी बनवणार आहे. बघा, ही अशी निवडून घेतली आणि पाण्यामध्ये टाकून ठेवली आहे. आता आपण ह्याला डायरेक्टच फोडणी देणार आहोत. तुम्ही आधी ही भाजी म्हणजे ही वालपापडी जी आहे ती शिजवून घेऊ शकता आणि नंतर याला फोडणी देऊ शकता, पण मी इथे झटपट भाजी बनवणार आहे, त्यामुळे डायरेक्ट फोडणी करून शिजवून घेणार आहे. तर सर्वात आधी या कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. ही तेलाचीच कढई आहे बघा. आधी मी यामध्ये भाजी परतून घेतली आहे आणि ती तेलाचीच कढई असल्यामुळे त्यामध्येच भाजी बनवत आहे. आता यात आपण साधारण एक पळी एवढं तेल टाकून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी भाजी आहे. सकाळी आपलं टिफिनलाही देऊ शकतो पटकन करून, किंवा मग चपातीसोबत खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. निवडून घ्यायच्या ह्या शेंगा आधी, कारण कधी कधी काय होतं किडक्या वगैरे निघतात ह्या वालाच्या शेंगा, तर त्या निवडून घ्यायच्या आणि असे धागे राहतात याला, ते काढून घ्यायचे, मात्र ते ठेवायचे नाही, नाहीतर खाता वेळेस ते चांगले नाहीत लागत. आता हे तेल तपलं आहे, यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, पाव चम्मच जिरं टाकायचं आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडासा असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते फोडणीमध्येच. अर्धा चम्मच हळद टाकते छोट्या चम्मचनी. लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी इथे एक मोठा चम्मच एवढी टाकली आहे. एक चम्मच घरगुती मसाला, अर्धा चम्मच धनेपूड आणि पाव चम्मच जिरेपूड टाकायची. आता हे मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहे आणि यावर ह्या शेंगा टाकायच्या आहेत. आता हे सर्व वालपापडी टाकून आपण मिक्स करून घेणार आहोत मसाल्यामध्ये.
भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त ही भाजी शिजून तयार होईल. यात दाणे निघतात हे असे, ते सुद्धा टाकले आहे मी, छान लागतात खाता वेळेस. आता यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट टाकते दोन तीन चमच एवढं, जास्त नाही टाकायचं. आणि वरून बारीक चिरलेला कोथिंबीरसुद्धा टाकते. थोडंसं पाणीसुद्धा टाकणार आहे मी. भाजी शिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. भन्नाट चवीची आणि खूप छान लागते, झटपट होते. सर्व साहित्य आपल्या घरामध्येच असते बघा, तर नक्कीच करून बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही कशा म्हणजे कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. आता ही भाजी मी शिजवून घेते मस्तपैकी. मध्यम आचेवर आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर बघा तीन ते चार मिनिटं झाली आहेत आणि भाजीसुद्धा छान अशी शिजली आहे. मी थोडासा असा रस्सा ठेवला आहे बघा, जास्त पण नाही आणि खूप अशी कोरडीसुद्धा नाही केली भाजी, तर थोडासा असा रस्सा बनवलेला आहे आणि मस्त अशी ही भाजी शिजून तयार झाली आहे. आपण गॅस बंद करूयात आणि भाजी सर्व करूयात. कोणत्याही म्हणजे बाजरी ज्वारीची किंवा मग चपातीसोबतही खाऊ शकता, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही भाजी चवदार लागते, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर ही वालपापडीची भाजी कशी झाली नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा चमचमीत रेसिपीसह.